नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. KTVच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरी येथील ॲल्युमिनियम प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी गेली अनेक वर्ष पडीक असलेल्या जमिनीवर केली भात शेती. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या योजनांचा पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते रत्नागिरीत शुभारंभ. आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार नारायण राणे यांचा रत्नागिरीत होणार भव्य सत्कार. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं. उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. रत्नागिरीतील ॲल्युमिनियम प्रकल्प बाधित शेतकऱ्यांनी सरकारच्या निषेधार्थ म्हणून गेली अनेक वर्ष पडीक असलेल्या जमिनीचा ताबा घेत त्यावर शेती करण्यास सुरुवात केली आहे.
काही दिवसांपूर्वी ॲल्युमिनियम प्रकल्पबाधित शेतकरी संघातर्फे पत्रकार परिषद घेत 9 जुलै रोजी सरकारच्या विरोधात आपण आंदोलन करणार असल्याचं जाहीर केलं होतं. त्यानुसार भर पावसात प्रकल्पबाधित शेतकऱ्यांनी उद्यमनगर येथील सीमादेवी मंदिराशेजारील जागेत नांगरणी आणि मशागत करत शेतीकामाला सुरुवात केली. यामध्ये बहुसंख्येने महिला वर्ग उपस्थित होता. दरम्यान सरकारने आम्हाला भूमिहीन केलंय. आम्ही जर येथे शेती केली असती तर त्यातून आम्हाला उत्पन्न मिळालं असतं, पण सरकारच्या नाकर्तेपणामुळे ही जमीन आतापर्यंत अशीच पडीक राहिली असून सरकारने आमच्या जमिनी परत कराव्यात किंवा त्याचा मोबदला वाढवून द्यावा अशी मागणी ॲल्युमिनियम प्रकल्प बाधित शेतकरी संघाचे प्रभारी अध्यक्ष राजेंद्र आयरे यांनी केली आहे.
ॲल्युमिनियम प्रकल्पबाधित शेतकरी संघ आज आम्ही गेल्या 53 वर्षानंतर डायरेक्ट शेतीचा ताबा घ्यायला आलो इथं आणि त्याची तयारी चालू आहे. 1967ला या ॲल्युमिनियम प्रोजेक्टची पायाभरणी सुरू झाली होती, म्हणजे जमीन घ्यायचा, ॲल्युमिनियम प्रोजेक्ट आणायचा, पण तरी 1967 ते 1982 पर्यंत त्यांचं कामकाज चालू होतं. जमीन ॲक्वायर करणं, लोकांना सांगणं, लोकांच्या जमिनी घेणं, या सगळा कार्यक्रम चालू होता. 67 पासून 72 पर्यंत जमिनी घेतल्या आणि 72 नंतर आज तागायत त्या जमिनीचा काही उपयोग केला नाही आहे. आम्हाला आमच्या जमिनी 72ला घेऊन सरकारने आम्हाला भूमिहीन केलेला आहे आणि 1200 एकरला त्यावेळी सरकारने आम्हाला 40 रुपये गुंठ्यानं त्या जमिनीचा भाव दिला होता. बंधूंनो, आज ते ह्या जमिनीचा भाव 20 ते 25 लाख रुपये एक गुंठ्यानं येतोय आणि आम्हाला बेघर केलं किंवा भूमिहीन केलंय. आम्ही 53 71 पासून जरी आम्ही शेती केली असती, 71 पासून आम्ही शेती केली असती तर आमचं उत्पन्न आम्हाला मिळालं असतं, पण आम्हाला उत्पन्न मिळालं नाही, काही करता येत नव्हतं. इथे एंट्री करायला पण बंधनं होती आणि म्हणून आम्ही गेल्या 2 वर्षापासून, गेल्या म्हणजे जेव्हा ॲल्युमिनियम प्रकल्प रद्द झाला तिथपासून आमचे जे ॲल्युमिनियम प्रकल्पवादी शेतकरी संघ हा संघर्ष करतोय, पण गेल्या 2 वर्षापासून त्या संघर्षाला आम्ही स्वरूप आणलंय, वेगवेगळं तीव्र स्वरूप आणलंय आणि त्याचं प्रत्यय आता हे दिसतंय की लोक, तरुण मुलं एक जे मला अर्धा तासात त्यांनी चिखल करून ते लावणी लावण्याची तयारीला आहेत. म्हणजे लोकांना जर का संधी मिळाली असती शेती करायची तर शेतीच्या जीवावर आम्ही आमचं पोटभर उदरनिर्वाह केला असता, पण तरीही आज सरकार आमच्यावर लक्ष देत नाही.
महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या योजनांचा शुभारंभ उद्योगमंत्री तथा रायगड रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या उपस्थितीत रत्नागिरी येथील स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर नाट्यगृह या ठिकाणी करण्यात आला.
आज आपल्या रत्नागिरी शहरामध्ये जी सांगली आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये शहरी वाहतूक सेवा चालू होती, या सेवेमध्ये महिला सन्मान योजना, अमृत ज्येष्ठ नागरिक योजना आणि ज्येष्ठ नागरिक यांच्यामध्ये तिकीट दरात जी सवलत होती ती सवलत लागू झालेली नव्हती ग्रामीण सवलतीप्रमाणे. आज आपल्याकडे राज्य शासनाने दिनांक 23 जूनपासून ही सवलत योजनेचा शासन निर्णय घेतला व महामंडळ परिपत्रकानुसार ही सवलत योजना रत्नागिरी व सांगली शहरासाठी आजपासून माननीय पालकमंत्री उदयजी सामंत साहेब यांच्या शुभ हस्ते याचं उद्घाटन करून सर्व महिलांसाठी योजना लागू करण्यात आलेली आहे. महिलांनी योजनेचा पुरेपूर लाभ घ्यावा, मी असे विभाग नियंत्रक म्हणून आवाहन करतो.
यावेळी रत्नागिरीचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मित्रमंडळामार्फत जिल्ह्यातील विद्यार्थिनींना मोफत देण्यात येणाऱ्या अहिल्याबाई होळकर पासचे अर्ज आणि ओळखपत्रांचं पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते वितरण करण्यात आलं.
यावेळी आयोजित कार्यक्रमात पालकमंत्री उदय सामंत यांनी सरकारची भूमिका ही कायम महिलांना न्याय देण्यासाठी असल्याचं सांगत राजकारणापलीकडे सामाजिक काम करण्याच्या भूमिकेत रत्नागिरी जिल्हा अग्रेसर असल्याचं त्यांनी सांगितलं.
ग्रामीण भागातल्या ज्या महिला येतात त्यांना 50% तिकिटाचा लाभ मिळत नाही, म्हणजे 50% कमी तिकिटाचा लाभ मिळत नाही. 8 दिवसापूर्वी याचा देखील GR निघाला आणि याचा परिणाम काय झाला तर दर दिवशी 4000 प्रवाशांची संख्या या ST मध्ये वाढली. त्याच्यामध्ये महिला भगिनी आहेत, 65 वर्ष पूर्ण झालेले ज्येष्ठ नागरिक आहेत, 75 वर्षाचे ज्येष्ठ नागरिक आहेत ज्यांचे तिकीटच आम्ही शून्यावर आणलेलं आहे. आणि आमच्या STचं उत्पन्न देखील दर दिवशी 1 लाखानं वाढलेलं आहे. आणि अजून एक स्कीम, मी ज्या मंडळाचा अध्यक्ष आहे, श्री रत्नागिरीचा राजा गणेशोत्सव मंडळ, त्या मंडळामार्फत महाराष्ट्रातला एक ऐतिहासिक प्रथम क्रमांकाचा निर्णय आम्ही घेतला, तो म्हणजे जिल्ह्यातल्या 80,800 ज्या मुली आहेत ज्या 5वी ते 12वी पर्यंत शिक्षण घेतात त्यांच्या फॉर्मसाठी पैसे लागतात, त्यांच्या आयडेंटिटी कार्डसाठी पैसे लागतात, हे सगळे पैसे माफ करून या 80,000 महिलांना मोफत पास देण्याची भूमिका, मोफत आयडेंटिटी कार्ड देण्याची भूमिका ही आमच्याकडनं घेतली गेली आणि त्याचं वाटप देखील आता मी सुरू केलेलं आहे. त्याच्यामुळे मुली असतील, महिला भगिनी असतील, यांना न्याय देण्याची भूमिका सरकार तर घेतच आहे, परंतु नियोजन मंडळामधनं देखील 3.5 कोटी रुपये खर्च करून आपल्या 2943 CRP ना आपण स्मार्टफोन देण्याची भूमिका देखील घेतलेली आहे. हा महाराष्ट्रातला पहिला असा जिल्हा आहे की जिथे महिला CRP ना आपण मोबाईल उपलब्ध करून देणार आहे आणि महाराष्ट्रातला हा पहिला जिल्हा आहे. सगळ्या बहिणी आणि आई इथं जमलेल्या आहेत म्हणून सांगतो की आपण एक परीक्षा घेतो दरवर्षी, या परीक्षेतनं शेतकऱ्यांची 75 मुलं जी हुशार आहेत ती बाजूला काढतो आणि त्याच्यातली 27 मुलं आपण अमेरिकेमध्ये पाठवतो. ही गरिबांची मुलं 27 अमेरिकेत पाठवण्याची पहिली स्कीम जर कुठं सुरू झाली असेल तर ती आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुरू झाली. आणि या वर्षी देखील 27 मुलं ज्यावेळी अमेरिकेला जाऊन आली आणि पुन्हा एकदा मला भेटली, त्यांच्या पालकांच्या चेहऱ्यावरचा आनंद आणि त्या मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद हा अतिशय महत्त्वाचा असतो. आणि म्हणून मला असं वाटतं की राजकारणाच्या पलीकडे जाऊन देखील काहीतरी सामाजिक काम असतं आणि राजकारणाच्या पलीकडे जाऊन देखील आम्ही काहीतरी सामाजिक काम करावं अशी जी भूमिका असते त्याच्यामध्ये रत्नागिरी जिल्हा हा अग्रेसर आहे.
यावेळी सिंधुरत्नचे निमंत्रित सदस्य किरण सामंत, जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्ती किरण पुजार, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, प्रांताधिकारी जीवन देसाई, तहसीलदार राजाराम म्हात्रे, नगर परिषद मुख्याधिकारी तुषार बाबर, राज्य परिवहन महामंडळाचे विभाग नियंत्रक प्रज्ञेश बोरसे आणि ST महामंडळ आगारातील अधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामीण वाहतुकीला लागू असलेल्या सवलती पालकमंत्री यांच्या प्रयत्नानं महामंडळाच्या रत्नागिरी शहरी विभागास लागू झालेली आहे. त्यामुळे शहर वाहतुकीला एक प्रकारची नवसंजीवनी प्राप्त झाली असून राज्याच्या परिवहन महामंडळाच्या उत्पादनात वाढ होऊन प्रवाशांना सुखकर प्रवास होण्यास मदत होणार आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार नारायण राणे यांचा भारतीय जनता पार्टी रत्नागिरीतर्फे भव्य सत्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी दिली. यावेळी खासदार नारायण राणे मतदारसंघातील विकास कामांसंदर्भात विविध पदाधिकारी आणि व्यक्तींशी चर्चा करणार असल्याचं राजेश सावंत यांनी यावेळी सांगितलं.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार माननीय नारायण राणे साहेब यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन अपना बाजार शेजारी होणार आहे आणि त्यानंतर रत्नागिरी दक्षिणमधल्या सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहामध्ये त्यांचा सत्कार करण्यात येणार आहे. याचवेळी 1980 पासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम करणारे कार्यकर्त्यांचा एक सन्मान म्हणून प्रातिनिधिक स्वरूपात त्या त्यावेळच्या जे जिल्हाध्यक्ष होते त्यांना प्रतिनिधित्व म्हणून त्यांचाही सत्कार होणार आहे. आणि निवडून आल्यानंतर ज्या ज्या संस्थांनी, ज्या ज्या समूहानं किंवा ज्या ज्या व्यक्तींनी राणेसाहेबांना या निवडणुकीमध्ये पाठिंबा दिला होता त्या व्यक्तींबरोबर राणेसाहेब स्वतः चर्चा करणार आहेत. आणि या रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या 10 वर्षामध्ये जी विकासाची कामं प्रलंबित आहेत ती देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली करण्याचा आम्ही सर्वांगीण प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामध्ये रोजगाराचा विषय असेल तर उद्योग आणण्यासंदर्भात, पर्यटनाचा विषय असेल तर त्या संदर्भामध्ये काही ठिकाणं निश्चित करून सुरक्षिततेच्या दृष्टीनं त्याच्यावर व्यवस्थित काळजी घेऊन ही पर्यटन स्थळं विकसित करणे, मच्छीमारांचे काही विषय आहेत, विद्यार्थ्यांचे विषय आहेत, अशा प्रत्येक प्रश्नांच्या संदर्भामध्ये प्रत्येक त्या त्या क्षेत्रातील व्यक्तींबरोबर चर्चा करून या लोकसभा मतदारसंघामधले विषय कसे मार्गी लागतील याच्याकरता सन्माननीय राणे साहेबांच्या नेतृत्वाखाली सामूहिकपणे भारतीय जनता पार्टी प्रयत्न करेल. आणि उद्याच्या कार्यक्रमामध्ये 45 वर्षानंतर या लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता किंवा एक उमेदवार म्हणून NDAच्या युतीमध्ये या लोकसभेमध्ये निवडून गेल्याबद्दल आणि जनतेनं निवडून दिल्याबद्दल त्यांची कृतज्ञता व्यक्त करण्याकरता उद्याचा कार्यक्रम आहे.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. रत्नागिरी येथील ॲल्युमिनियम प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी गेली अनेक वर्ष पडीक असलेल्या जमिनीवर केली भात शेती. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या योजनांचा पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते रत्नागिरीत शुभारंभ. आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार नारायण राणे यांचा रत्नागिरीत होणार भव्य सत्कार. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.